दृष्टीहीन माला पापळकर हिने एमपीएससीत यश संपादन केल्याबद्दल जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते सत्कार. दृष्टीहीन असताना देखील एमपीएससी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या माला पापळकर आणि वझर येथील अनाथांचे नाथ पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांचा आज जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अनाथ म्हणून वझर येथील शंकरबाबांच्या आश्रमात आलेल्या माला हिने मिळवलेल्या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. यासह शंकरबाबा पापळकर यांना नुकताच राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता. त्यामुळे हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी युनिक अकॅडमीचे संचालक अमोल पाटील यांनी देखील उपस्थिती दर्शवली. मालाच्या यशात त्यांचा देखील मोलाचा वाटा आहे, असे शंकरबाबा यांनी सांगितले. मला आता यूपीएससीच्या माध्यमातून IAS अधिकारी व्हायचं आहे, असा मानस देखील माला पापळकर हिनं व्यक्त केला.
तो माला से ये सबके सामने विनती करना चाहता हूँ कि मैंने यहाँ तक लाया मजमा, मेरे बाद में मेरे बच्चों को संभालना, और उसके बाद में दो बच्चे खड़े हुए, मौसी है उनकी, तो माला से ये उम्मीद है मेरे को. हमारे टोपले साहब है, उन्होंने उसको जो प्राथमिक जो यहाँ का खर्चा था उन्होंने करे. मैं विनती करूँगा उन्होंने खड़े रहना. ये साहब ने, कलेक्टर साहब ने वही बोले क्या प्रेरणा के लिए सम्मान, बड़पन के लिए नहीं. आणि त्या ठिकाणी तिथं 3-6 परीक्षा नापास झाल्या तरी तिने ते हे तिला पास केलंच आणि आज तिचा सत्कार या ठिकाणी होत आहे. एक छोटीशी बेवारस मुलगी, आता तो शब्द काढणार नाही मी, आता सन्मान झाला आहे आणि ते मुलगी जर या ठिकाणी बसू शकते आणि आज हा गोळावा साहेबांनी पहिले मध्ये की प्रेरणा घ्या.
आणि त्या तिने जे उपलब्धी प्राप्त केलेली आहे, ते MPSCची ग्रुप सीची जी परीक्षा आहे ते उत्तीर्ण केली आहे. तो आजचा उद्देश तुमच्या समोर सत्कार करण्याचा काय होता, त्याचं एक कारण हे आहे की तिची स्टोरी मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. Not just जे दिव्यांग मुलं आहे, सर्वांना पोहोचली पाहिजे. कारण की आम्ही बरेच युवांना भेटत राहतो, मुलांना भेटत राहतो. आम्ही ज्या कॉलेजमध्ये जातो, शाळामध्ये जातो, नेहमी मुलं आम्हाला विचारतात की आमची सक्सेसची काय स्टोरी आहे किंवा सक्सेसचा काय शॉर्टकट आहे किंवा काय मार्ग आहे. तो त्याचा उत्तर जर त्यांना द्यायचा असला तर बेसिकली काही शॉर्टकट नाही आहे. जे मालाने करून दाखवलं आहे तेच एक मार्ग आहे सक्सेसची.
माझं नाव माला शंकरराव पापळकर. माझं लहानपणापासूनचं शिक्षण चिखलदरा इथे झालं आणि 8 ते 12चं शिक्षण गर्ल्स हायस्कूल परतवाडा येथे झालं. फायनलपर्यंतचं शिक्षण माझं MA college Amravati इथे झालं. माझी लहानपणापासूनच इच्छा होती की मी MPSCकडून मोठी MPSC exam देऊन मोठे अधिकारी बनावं. हे जेव्हा मी बाबाला सांगितलं तेव्हा मला बाबांनी स्वतःहून सपोर्ट केला. मी 2021पासून MPSCची एक्झाम देत आहे. आज मला माझ्या MPSC प्रयत्नांना यश मिळालं आणि ही मंत्रालयाची पोस्ट आहे मुंबईची. ही पोस्ट मिळाल्यावर मी IAS अधिकारी याचेसुद्धा अभ्यास करेल आणि IAS अधिकारी बनेल.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.